कधी तुम्हाला असं वाटलंय का की आपण खूप प्रेमाने, मन लावून देवाची सेवा करतो, पण उत्तर काहीच मिळत नाही? कधी वाटतं का आपण बोलतो आहोत, पण देव काहीच बोलत नाही? पण खरं तर देव नेहमी उत्तर देतो, फक्त त्याची भाषा वेगळी असते. कधी स्पर्शात, कधी शांततेत आणि कधी डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंमध्ये. जेव्हा स्वामींची सेवा करत असताना भक्ताच्या डोळ्यातून अश्रू येतात, स्वामींचं गाणं ऐकल्यावर भक्ताच्या डोळ्यातनं अश्रू येतात, असं का होतं त्याबद्दल मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. चला तर जाणून घेऊया, स्वामींची सेवा करत असताना डोळ्यातून पाणी का येते? स्वामींची सेवा करत असताना डोळ्यातून पाणी का येते ही भावना अत्यंत पवित्र आणि गूढ असते. यामागे काही महत्त्वाचे आध्यात्मिक आणि भावनिक कारण असू शकतात. जेव्हा आपण खऱ्या श्रद्धेने, भक्तिभावाने सेवा करतो, तेव्हा स्वामींची अदृश्य कृपा आपल्यावर होते. त्यांच्या उपस्थितीची जाणीव मनाला होते आणि मन भरून येते, अश्रू वाहू लागतात. स्वामी समर्थांशी आधीपासून एखादा आध्यात्मिक नातं असेल तर त्यांची सेवा करताना त्या आत्मिक ओळखीची आठवण जागृत होते. त्यामुळे मन गहिवरते आणि अश्रू येतात. जेव्हा भक्ती शुद्ध, निष्कपट असते, तेव्हा मनातील भावना डोळ्यातून अश्रुपरिणामी बाहेर पडतात. ते अश्रू वेदनेचे नसतात, ते प्रेम, कृतज्ञता, समाधानाचे असतात. कधी कधी स्वामींचं तेजस्वी, दयामय रूप आपल्या अंतःकरणात प्रकट होतं, तेव्हा त्यांच्या उपस्थितीचा अनुभव येतो. ते क्षण इतके भारावून टाकणारे असतात की आपोआप डोळ्यातून पाणी येतं. शब्द अपुरे पडतात. सेवा करताना आत्मा शांत होतो आणि फक्त अश्रूंनीच त्या भावनांची अभिव्यक्ती होते. हे अश्रू म्हणजे दुःखाचे नाहीत, हे परमानंदाचे, स्वामींच्या अनंत कृपेचे पुरावे आहेत. तुम्ही सेवा करत असताना अश्रू येणं ही स्वामी समर्थांची कृपा आहे. ती स्वामींच्या आणि भक्ताच्या नात्याची ओळख आहे. स्वामींची सेवा करताना आपली अंतरात्मा स्वच्छ होते. मनातील अज्ञान, अहंकार, वासना हळूहळू विरघळतात. या शुद्धतेच्या प्रक्रियेत मन थरथरतं आणि अश्रुरूपाने ते बाहेर पडतात. कधी कधी मनात खोलवर असलेली पापांची जाणीव, अपराधबुद्धी किंवा अपूर्णतेची खंत स्वामींच्या चरणी जाताच वितळते. त्या क्षमायाचनेचे अश्रू आपोआप वाहतात. सेवा हे केवळ शारीरिक कृती नाही, ती ध्यान, साक्षात्कार आणि स्वामींशी एकता याची प्रक्रिया असते. अशा क्षणी शरीराचा विसर पडतो आणि अश्रूंनी देवाशी संवाद होतो. स्वामी, तुम्ही मला इतकं दिलंत आणि मी काय दिलं, ही भावना सेवा करताना मनाला गहिवरते. आपण काहीही न देता इतकी कृपा मिळत असल्याची जाणीव अश्रूंमध्ये प्रकट होते.
कधी सेवा करताना मनात स्वामींचा आवाज, जणू अंतर्यामी संवाद अनुभवास येतो. "बाळ, मी आहे तुझ्यासोबत." अशा वचनांमुळे अश्रू अडवताच येत नाहीत. सेवेच्या त्या क्षणी तुमचं मन कधी स्वतःहून जुन्या जन्माच्या सेवेला जुळतं किंवा स्वामी तुमच्या भविष्य जीवनासाठी कृपेची बीज पेरत असतात. त्यामुळे तुमचं अंतःकरण भारावून जातं. तुमचं मन स्वामींना पाहतं, आत्मा स्वामींना अनुभवतो आणि डोळे अश्रूंनी संवाद करतात. ही अवस्था म्हणजे सेवा, ध्यान, भक्ती आणि मोक्ष यांचा संगमस्थान आहे. हे अश्रू म्हणजे स्वामी समर्थांचा स्पर्श असतो, गूढ, गहिवरलेला, पण निश्चितपणे दिव्य. तुमची भक्ती आणखी गाढ, आंतरिक गूढ आणि सदैव कृपामय व्हावी, हीच प्रार्थना आहे. जेव्हा आपण मनापासून सेवा करतो, तेव्हा शब्दांची गरज उरत नाही. स्वामी आपल्याला अनुभव देतात आणि त्याच अनुभवाचं नाव आहे डोळ्यातून वाहणारे अश्रू. श्री स्वामी समर्थ.